Manoj Jarange Patil यांची सभा कॅन्सल झाली आणि जनतेने जरांगे साहेबांना काय म्हटलंय बघूया व्हिडिओ.
आणि म्हणून आपण इथं ताबडतोब सभा न घेता श्रद्धांजली वाहून पुढे जाणार आहोत. कारण कोट्या तरी घरामध्ये दुःखद घटना घडलेली आहे आणि आपण इथं आनंदोत्सव साजरा करायचा किंवा दादाचा सत्कार करायचा हे त्यांच्या मनाला पटलेलं नाहीये. फक्त ते आपल्याला आपल्याला भेटून जावं आणि आपण त्यांच्यावर जे प्रेम करत आहात, महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो लढा पुकारलेला आहे तुमच्या न्यायासाठी आणि तुम्ही त्यांच्या त्यांना खंबीर साथ दिलेली आहे. इथं तुम्हाला न भेटता जाणं त्यांना ते बी पसंत नव्हतं, परंतु या ठिकाणी कार्यक्रम घेणं हे बी त्यांना आवडत नव्हतं. म्हणून मधला मार्ग म्हणजे तुम्हाला तुमची भेट बी व्हावी आणि कार्यक्रम देखील आपल्याला घ्यायचा नाहीये. कारण आपल्या परिसरातली परिसरातली एक, एक तरुण व्यक्ती रात्री दुर्दैवीपणानं आपल्यामधूनच तो कार्यकर्ता आपला इथून निघून गेलेला आहे. तर खरं म्हणजे अशोक नावाचा जो जगन्नाथरावाचा चापके जे आहे त्यांच्या चिरंजीव रात्री आपल्यामधून निघून गेलेला आहे, ऍक्सिडेंट झालेला आहे. अभिषेक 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 नावाचा मुलगा आपल्या मधून गेलेला आहे आणि तो कार्यकर्ता होता. इथंच आपल्यामध्ये असताना त्या कार्यक्रम करत असताना तो ट्रॅक्टर बरोबर धडक बसून तो आपल्यामधून निघून गेलेला आहे. दोन मुलं त्याच्याबरोबर सिरियस आहे. आणि तसेच आपल्या इथले वयोवृद्ध, खरं म्हणजे आमचे ज्यांनी तरी कार्य कार्यक्रमाची धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे असे आमचे व्यंकटेजी प्राध्यापक व्यंकटेजी काळे यांचे चुलते तुकारामजी यांचं देखील देहावसान झालेलं आहे. आणि अशा वेळेस आपण इथं कार्यक्रम घेणं कुणाला बी पटलेलं नसतं. म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांची खरं म्हणजे दिलगिरी व्यक्त करणार नाहीये, कारण दादांना इथं पुढे जायचं असल्यामुळे किंवा त्याच्यामुळे गडबड करायला असं नाही, परंतु हे कार्यक्रम त्यांना घेणं इथं येणं त्यांना नको वाटत होतं, परंतु आपली भेट बी व्हावी म्हणून फक्त आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेणार आहोत. आणि इथं आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की निश्चितच दादा म्हणले तुम्ही ह्याच्यानंतर बोलवा, परंतु घरावर डोंगर कोसळलेला असताना दुःखाचा इथं आपण उत्सवी सभा घेणं किंवा तुम, तुमचे स्वागत समारंभ स्वीकारणं हे आपल्याला पटणार नाही. म्हणून सर्वांना परत एकदा सूचना की आपण शांततेनं कुठल्याही घोषणा आता इथून न देता, कारण आपल्यावर दुःखाची आपल्या परिवारातला एक तरुण गेलेला आहे, एक आपल्याच कार्यकर्त्यांचे वडीलधारी चुलते इथून गेलेले आहेत, वृद्धापकाळाने का असं परंतु गेलेले आहेत. आणि त्यांच्या बी कुटुंबावर ज्यांनी हा कार्यक्रम इथं शिरावर घेतला होता त्यांच्या बी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. म्हणून आपण या दोघांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दोन मिनिट जागेवर उभं टाकावं असं.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. मनोज जरांगे पाटील यांची सभा कॅन्सल झाली आणि ती एका भावनिक मुद्द्यावरती कॅन्सल झाली. प्रमोद भोंग सर असं ज्यांनी व्हिडिओ हा अपलोड केला आहे त्यांचं नाव आहे. त्यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. सौजन्य आहेत प्रमोद भोंग सर.
यूट्यूब चॅनलवरती हा पूर्ण व्हिडिओ आहे, त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती हा पूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही तिथे जाऊन हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. पण त्या व्हिडिओमधला काही महत्त्वाचा भाग आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मंडळी, आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये एक निवेदकाचा आवाज आपल्याला येतोय आणि समोर बसलेली जनता दिसतीये, मराठा समाज दिसतोय. निश्चितच मराठा समाज हा एक शिस्तप्रिय समाज आहे. मराठा समाजाचे असंख्य मोर्चे निघाले, मराठा समाजाचे असंख्य आंदोलनं झाले. या सगळ्या आंदोलनामध्ये एक शिस्त नेहमी बघायला मिळाली. तशाच पद्धतीची शिस्त ही आपल्याला आठवत असेल की मराठा क्रांती मोर्चाच्या दरम्यान बघायला मिळाली. महाराष्ट्रभरात असंख्य ठिकाणाहून, म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातून म्हणायला हरकत नाही, मराठा क्रांती मोर्चा निघालाय. मराठा क्रांती मोर्चाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर त्यावेळेस कुणी एक नेता किंवा कुणी एक समर्थन किंवा कुणी एक समोर बोलणारा नव्हता. मराठा क्रांती मोर्चाचं स्वरूप हे कोपर्डीच्या भगिनीवर झालेल्या अत्याचारानंतर आणि ती भगिनी असल्यामुळे समाजातील काळे वस्त्र परिधान केलेल्या मुली ह्या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व करताना दिसल्या. बरेचसे भाषणं देखील व्हायरल झाले त्या दरम्यानच्या. आणि त्या मराठा क्रांती मोर्चामध्ये काळे वस्त्र परिधान करून निषेध व्यक्त करणाऱ्या मुलींच्या हस्ते हे त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांना तसेच आयुक्तांना निवेदनं देण्यात आले. मंडळी, या सगळ्यांच्या दरम्यान काही महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. त्या गोष्टी म्हणजे मराठा समाजाची शिस्त, मराठा समाज ज्या ठिकाणी एकवटला त्या ठिकाणची शिस्त आणि शांतता, हे सगळे मोर्चे शांततेत पार पडले. अगदी मुंबईला देखील मराठा मोर्चा धडकला, मराठा क्रांती मोर्चा धडकला. त्या ठिकाणी देखील साधा कचरा देखील मराठा समाजाने होऊ दिला नाही, अशी पार्श्वभूमी, इतिहास आपल्या सर्वांना ठाऊक आहे. त्याचबरोबर आता पुन्हा एकदा मराठा आरक्षण, ओबीसीमधनं मराठा आरक्षण, सगळे सोयरे यांची अंमलबजावणी आणि इतर महत्त्वाच्या घटकांमुळे मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून उभा केलेला हा लढा मागच्या सात आठ महिन्यांमध्ये प्रचंड प्रकाश झोतात आला. ना भूतो ना भविष्यती अशी मराठा समाजाची भव्य अशी सभा पार पडली आणि त्यानंतर एक वेगळं स्वरूप या सगळ्या आंदोलनाला, लढ्याला मिळालं.
मंडळी, या दरम्यान असंख्य वेगवेगळ्या विभागात वेगवेगळे दौरे हे मनोज जरांगे पाटील यांचे झाले. आपल्याला आठवत असेल, असंख्य मराठा तरुणांनी, बांधवांनी या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान, लढ्याच्या दरम्यान आत्महत्या केल्या. निश्चितच हे योग्य नाहीये, कुणीही आत्महत्या करू नये. आपण लढून झगडून आपलं यश मिळवलं पाहिजे. पण या आत्महत्या झाल्या आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे त्या कुटुंबियांना भेटायला गेल्याचं आपण पाहिलेलं, ऐकलेलं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर ना कुठला हार तुरा ना काहीही स्वीकारता त्यांनी त्या समाजाचं, त्या कुटुंबाचं सांत्वन केल्याचं देखील आपण पाहिलं. एक चेहरा आता मराठा समाजाला मिळाला आणि या सगळ्यांच्या दरम्यान पुन्हा एकदा तसाच प्रकार अगदी काही दिवसांपूर्वी, काल परवा झिरो फाटा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याच्या दरम्यान नियोजित एक कार्यक्रम तिकडे आखण्यात आलेला होता. आता त्या ठिकाणी एका युवकाचा अपघाती मृत्यू झाला. तो युवक या लढ्यामध्ये त्याची पार्श्वभूमी असल्याचं निवेदकांनी सांगितलं आणि या लढ्यामध्ये तो सहभागी आहे, मराठा आंदोलनामध्ये सहभागी होता. त्याचबरोबर त्याचे दोन मित्र हे देखील त्या लढ्यामध्ये सहभागी होते. ते अत्यंत गंभीर जखमी असल्याचं निवेदकांकडनं आपल्याला ऐकायला मिळालं. तर या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी म्हणजेच या झिरो फाटा या ठिकाणी जी सभा किंवा या ठिकाणी जो संवाद आयोजित केलेला होता तो संवाद त्यांनी नाकारला. त्याचं कारण होतं महत्त्वाचं की जो ॲक्सिडेंट या तरुणांचा झाला त्यातील एक तरुण दगावला आणि दोन तरुण मृत्यूशी झुंज देत असताना हार तुरे स्वीकारायचे नाहीयेत असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने निवेदकांकडनं सांगण्यात आलं की कुठलाही हार तुरा न स्वीकारता आपल्यातला एक भाऊ, आपल्यातला एक आंदोलक, आपल्यातला एक खंद नेतृत्व हे आपल्यातून गेलंय, दोघेजण मृत्यूशी झुंज देतात, त्यामुळे केवळ भेट घेऊन आपण इथून जाणार असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. आणि त्या दरम्यान मराठा समाजाची शिस्त पुन्हा एकदा बघायला मिळाली. पुन्हा एकदा तो समाज त्याच प्रेरणेने, त्याच आत्मविश्वासाने मनोज जरांगे पाटील सांगतील तसं असं म्हणत खंबीरपणे उभा राहिला. सभा झाली नाही, परंतु त्या सभेची चर्चा मात्र झाली.
प्रमोद भांगे सर यांनी हा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला होता, त्यांच्या सौजन्याने आम्ही तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. आणि समाजाचं आंदोलन हे कशा पद्धतीनं आता एक मोठं स्वरूप त्याला मिळालेलं आहे हे सांगण्याचा एक प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी केला. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.